दरवर्षी रक्षाबंधनाच्या दिवशी भद्रा काळ येत असल्यानं राखी बांधण्याच्या मुहूर्ताबद्दल आणि तिथीबद्दल बराच गोंधळ होत असतो. यातून अनेक गैरसमज निर्माण होतात आणि तेच दूर करण्यासाठी पंचांगात याबाबत काय माहिती दिली आहे, चला जाणून घेऊया. पंचांगानुसार 9 ऑगस्ट रोजी चंद्र मकर राशीत वास करणार आहे. भद्रा पाताळात वास करेल आणि भद्राचं तोंड खाली असेल. त्यामुळे 9 ऑगस्ट रोजी सकाळपासूनच रक्षाबंधन साजरी करता येईल. त्यावर भद्राचं सावट नसेल, मात्र पंचकाआधी रक्षाबंधन पार पाडावं. यंदा शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 वाजून 12 मिनिटांनी सुरू होत असून शनिवारी 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत समाप्त होत आहे. 9 ऑगस्ट 2025 रोजी उत्तरात्रो 2 वाजून 11 मिनिटांनी पंचक सुरू होत आहे. त्यामुळे पौर्णिमा कालावधीत किंवा पंचक सुरू व्हायच्या आधी रक्षाबंधन करावं असं सांगितलं जात आहे.